नमस्कार, मी दीपाली राऊत पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. सासवड येथे सावित्रीबाई पुरस्काराचे वितरण. अठरा पगड बारा बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सावित्रीबाई फुले जयंती निमित्ताने पुरस्कार वितरण. सासवड येथील आचार्य सभागृहामध्ये आटा अठरा पगड बारा बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्ताने पुरस्कार वितरण समारंभात डॉक्टर नारायण टाक बोलत होते. त्यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण करण्यात आले. पुरस्कार्थी पुढीलप्रमाणे: ॲडव्होकेट प्रज्ञा काशीद विधितरत्न, सुजाताताई गुरव नवरत्न, भारती गायकवाड उद्योगरत्न, अमृता दादासाहेब पटके क्रीडारत्न, डॉक्टर जागृती इटकर समाजरत्न, प्रियाताई सागर जगताप सहकाररत्न, उषा संदीप टिळेकर समाजरत्न, श्वेता चव्हाण ग्रामरत्न, हर्षदा पवार युवारत्न, अलका शेखर बडदे समाजरत्न, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या नावाने पुरस्कार वितरण करण्यात आले. यावेळी ग्रामीण संस्थेच्या अध्यक्षा राजवर्धिनी संजय जगताप, विजयराव कोलते, संतोष गिरमे, संजय टिळेकर, राम दहिवाळ, अठरा पगड बारा बलुतेदार चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष आप्पासाहेब भांडवलकर, नाना ताटवडकर, कुंडलिक मेमाने, मोमीन बागवान, धनंजय निरगुडे, दीपक जावळे, सनी चव्हाण, कालिदास उबाळे, महादेव भोंडे, अतुल पवार, राजेंद्र धोत्रे, मंगेश गायकवाड, इजाज पानसरे, दत्तात्रय सूर्यवंशी, राहुल भोंडे, मंगेश जाधव, निलेश पवार, निखिल स्वामी, समीर भिंगारदिवे, विलास खोमणे, अनिरुद्ध दोडके, शरद बोबडे, सुनील जगताप, संजय राऊत, प्रियांका सुकल, पंढरीनाथ आढाळगे, अरुण मोहिते आणि ते अनिकेत काळे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आप्पासाहेब भांडवलकर यांनी केले, तर सूत्रसंचालन सुजाता गुरव व आभार मंगेश गायकवाड यांनी मानले. यावेळी प्राध्यापक डॉक्टर नारायण टाक काय.
लोकांना समजलेलं इतिहासामध्ये की यांचं नेमकं कार्य काय त्यामध्ये. हे कार्य आपण समजून घेतलं पाहिजे की महिलांना शिक्षण द्यायचा उद्देश काय होता. अक्षर ओळख नाही, केवळ अक्षर ओळख नाही, लक्षात घ्या, तर त्यांना सुजन करायचं होतं, सगळ्या दृष्टीने सक्षम करायचं होतं. सावित्रीबाईंच्या शाळेच्या परीक्षा झालेल्या आहेत. ते चावडी वाचन ज्या आपल्या कल्पना आल्या ना, त्या मुळात सावित्रीबाईंच्या संकल्पनेत पुढे आलेल्या आहेत. त्या त्यांनी जी परीक्षा दिली त्यांच्या शाळेची, ती जाहीर दिली. इंग्रज अधिकारी आले आणि सगळ्यांच्या समक्ष शाळेची परीक्षा झाली. आजही आपण ती व्यवस्था नाही आपल्याकडे, इतकं ओपनपणे एखादी परीक्षा आपण घेऊ शकतो अशी. त्याचं कारण असं आहे की सावित्रीबाई फुलेंच्या हे जे शाळा काढण्याच्या निर्मितीमागचा मुळात आहे ना, तो स्त्रीला सक्षम करणे असा. त्यावेळेच्या प्रस्थापितांनी त्याला विरोध केला होता, हा एक भाग नक्कीच आहे. पण स्त्री शिक्षण आणि ज्याला पर्यंत शिक्षण गेलं नाही त्याला ते शिक्षण दिलं पाहिजे ह्या विधाने काढलेली शाळा, म्हणून त्या शाळेला भारताच्या इतिहासामध्ये अत्यंत महत्व आहे, लक्षात घ्या. आता आज काय याचं स्मरण करायचं?
किंवा शाळा काढली, आता शाळा काढल्या, इथं लागले एवढी कॉलेज झाली, पुण्यात कॉलेज झाली. पण विचार करा, आपण जरी एवढी शाळा कॉलेज काढली तरी तो मानवतावाद आपल्यात आलाय का? सावित्रीबाई फुले प्लेगची साथ आली, आपण पण कोरोनाला सगळ्यांनी बघितलेले, प्लेगची साथ आली. हडपसरच्या एका माळावरती त्यांनी दवाखाना सुरू केला. त्यांचा मुलगा तो दवाखाना चालवत होता. एक दहा बारा वर्षाचा मुलगा प्लेगने आजारी होऊन पडलेला आहे असं समजलं, त्याला कोणी दुर्लक्ष करत होतं, त्याच्याजवळ कोणी जाईना. हे जेव्हा सावित्रीबाईंना समजलं तेव्हा त्या गेल्या, त्यांनी त्याला पाटपोळी टाकला आणि त्या दवाखान्यामध्ये टाकला. आणि जेव्हा त्यांना त्यांनी त्या कॉटवरच्यावरती स्ट्रेचरवरती ठेवलं ना, त्याच वेळेस त्यांना चक्कर आली होती. म्हणजे त्या मुलाला ते घेऊन आल्या होत्या, तोच प्लेगचा जो हे होता तो त्यांना झालेला होता, तसं ते बलिदान आहे. माणसं किती एकमेकाच्या पासून दूर असतात आपण कोरोनामध्ये बघितलेले. आणि त्या काळामध्ये त्यावेळेस ब्रिटिशांनी जो कायदा केला ना, त्याच कायद्यानुसार आपण कोरोनाला फेस केले. आपल्याला परत नंतर कायदाच केला नव्हता आपण, तोच कायदा आपण बाहेर काढला आणि सांगून टाकले की ह्या कायद्यानुसार असं असं होणार आहे म्हणून, त्याच कायद्यानुसार कोरोनाला फेस केला आपण. तर त्यांनी तो जो त्याग केला, ती त्यागाची वृत्ती आता शिक्षणात आली आहे का? ती समाजासाठी काहीतरी करण्याची वृत्ती शिक्षणात आली आहे का? मग शिक्षण नेमकं काय झालंय? शिक्षणाचा नेमका उद्देश काय आहे? अक्षर ओळख आहे, वाचन करणे आहे केवळ, तर केवळ पैसे कमावणे आहे, काय आहे? सावित्रीबाई फुलेंना किंवा फुले दाम्पत्याला जो शिक्षणाचा अर्थ अभिप्रेत होता तो सामाजिक समता आणण्याचा होता, सबलता आणण्याचा होता, मानवता आणण्याचा होता. म्हणून त्यांचा विचार आपण समजून घेतला. मी त्यांची एक कविता तुम्हाला सांगणार आहे, त्यातून लक्षात येईल की सावित्रीबाई फुलेंचा मानवतावादा दृष्टिकोन काय होता. त्यांनी एक कविता लिहिली, त्यामध्ये लिहितात, तयास मानव म्हणावे का. बघा कवितेत काय म्हणतात त्या, हे अभिजात मराठीचा दर्जा मिळालेलं वर्ष आहे. हे पंधरा दिवस महाराष्ट्र शासन अभिजात दर्जा मिळाल्याचे साजरे करत आहे, त्यामध्ये तुम्ही कार्यक्रम घेतलाय, हे ह्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आहे. मी परवाचे एक लेखक म्हणून एका कार्यक्रमाला गेलो होतो. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आहे. आणि सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले उत्तम साहित्यिक आहेत आणि ते नुसते साहित्यिक शब्द जुळवणारे नाही, तर त्याच्यामध्ये हृदयाच्या भावना आहेत आणि त्याच्यामध्ये एक परिवर्तनाची आस आहे, एक मोठा लढा आहे त्याच्यामागला. म्हणून त्यांची मी कविता तुम्हाला, प्रत्येक महिलेने कविता माहीत आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवावी कविता, अशी कविता. तयास मानव म्हणावे का. बघा, ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का. म्हणजे बुद्धी आहे तो चालत नाही, ज्ञान नाही, विद्या नाही, पण ती घेण्याची आवडच नाहीये, त्याला मानव म्हणायचं का? नंतर ते दुसरे म्हणतात, देरे हरी पलंगी काही, पशु ऐसे बोलत नाही, विचार न आचार नाही, तयास मानव म्हणावे का. ते जे देरे हरी पलंगा काही म्हणजे काय, तर मी श्रम करणार नाही, काय कष्ट करणार नाही, मला काहीतरी नशिबाने कशातरी मिळालं पाहिजे आणि मी असाच राहील. अरे असा पशु सुद्धा बोलत नाही, तो सुद्धा सकाळी म्हणजे दिवसाचा अन्न स्वतःच हे करू शकतो, म्हणून आळशी माणसाला उद्देशून त्या म्हणतायत.
श्रमाची प्रतिष्ठा, श्रमिकाला महत्व दिले महात्मा फुले त्यांच्या जीवनामध्ये. महात्मा फुले यांच्या ह्याच्यामध्ये सोनार समाजाला आणि ह्यांना जे ते हे होत होते ना, मूस मूस आता तुम्ही जे गेला याच्यामध्ये असं ते तयार करण्याचा पहिला व्यवसाय होता. नंतर ते कॉन्ट्रॅक्टर झाले. पण कॉन्ट्रॅक्टरमध्ये पाहत असताना श्रमिकांच्या वेदना त्यांना समजल्याच्या नंतर यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ह्या विचारातून, ज्या प्रेरणेतून भारतामधले पहिली कामगार संघटना.